स्पर्धेच्या पारितोषिक वितरणाला या ठिकाणी जमलेलो आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आपल्या भिवंडी पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी अस्वले साहेब, आपल्या गट समन्वयक तथा विस्तार अधिकारी माननीय डोंगरे मॅडम. व्हिडिओ निर्मिती करणं हे वाटतं तेवढे सोपी गोष्ट नाही. कालच्या भाषणामध्ये चव्हाण मॅडम चव्हाण मॅडम बरोबर आवर्जून त्याने सांगितलं की व्हिडिओ बनवायचा आहे, मग कोणत्या ऍप वापरायचा, कोणत्या ऍप वापरताना त्याच्यामध्ये काय काय वापरायचं, मग कॉपीराईट नको आहे का, हवं आहे का, त्याच्यात एक एक इमेज सुद्धा कॉपीराईटला येते.
हो, बरोबर.
म्हणजे व्हिडिओ आपण जर वर्गामध्ये जर बनवला तरी सुद्धा एखादी आपण इमेज वापरलं तरी सुद्धा ते कॉपीराईटला येते, त्याचे बॅकग्राऊंड म्युझिक कॉपीराईटला असतं. ह्या सगळ्या अनंत अडचणी असतात, त्या अनंत अडचणीवरती मात करून आपण भिवंडी तालुक्यातील खूप चांगल्या पद्धतीचं आपण त्या ठिकाणी प्रेझेंटेशन करू शकलो. या गोष्टीचाही मला विशेषत्वाने आनंद आहे. पुढच्या वेळी मात्र जर असं काही आलं तर निश्चित आपण साहेबांना सांगेन आणि मॅडमला सांगेन की अगोदर आपण एखादी कार्यशाळा आयोजित करूया. त्याचा मी पाहिजे तर कंटेंट करेन, माझ्या काही मित्रांना मी त्या ठिकाणी आणेन, कॅमेरा ऑपरेट कसा करायचा, एडिटिंग कसा करायचं, इतर काय टेक्निकल बाबी आहेत मी त्या आवर्जून सांगण्याचा प्रयत्न करेन. माझी टीमही मी त्या ठिकाणी आणेन. तर हे सगळ्यांचे व्हिडिओ आपला भिवंडी तालुक्याचा एखादा आपण छोटासा युट्यूब चॅनल आपण ओपन करूया, त्याच्यावरती आपण हे सगळे व्हिडिओ टाकूया की येणे प्रकारे हे सर्व विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरतील व्हिडिओ. तर आता मी बनवलेला व्हिडिओ माझ्या युट्यूब चॅनलवरती आहे, सरांनी बनवलेले व्हिडिओ तो कुठे आहे तेही मला माहिती नाही, चव्हाण मॅडमचा व्हिडिओ कुठे आहे तेही मला माहिती नाही, अलंकारचा व्हिडिओ कुठे आहे तेही मला माहिती नाही. जर आपण एक तालुक्याचा युट्यूब चॅनल जर बनवला, अलंकारला सांगितलं तर बसला जागी तो आता दोन मिनिटात बनवून देईल, त्याचं सगळं त्याच्याकडेच काम द्या, तो अपलोड पण करेल, लिंक वगैरे सगळं शेअर करेल, तो हे कुणाकडे जायची पण गरज नाही तुम्हाला पडायची. सगळा खटाटोप कुणासाठी चालले तर मुलांसाठी चालले. मला बक्षीस मिळालं ह्याच्यात मला काहीच आनंद नाही, पण माझा व्हिडिओ बघून जर माझा विद्यार्थी जर काही शिकणार असेल तर तो आनंद मला निश्चितच जास्त असेल असं मला या ठिकाणी वाटतो. आजचा कार्यक्रम खूप चांगला झाला. शैलेंद्रचे खूप धावपळ चालू असते, सतत गडबड चालू असते, प्रमाणपत्र छापण्यापासून त्या ट्रॉफी बनवण्यापर्यंत सातत्यानं तो कुणाच्या तरी संपर्कात असायचा, मग माझ्या संपर्कात असायचा, कधी पांडुरंगला फोन करा, कधी अलंकारला फोन करा. तर वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम कसा चांगला होईल याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करायचा. तुम्हा दोघांचं मार्गदर्शन घेऊन त्याने हे कार्यक्रम आयोजित केला असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं.